श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आता आपण चाललोय स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आपल्या बंधूंसोबत. आणि अशा प्रकारे आपला प्रवास चालू झाला आहे अक्कलकोटला जाण्यासाठी. ट्रेनमधून आम्हाला बसायला भेटलं आहे, चेन्नई गाडी आहे सी एस एम टीवरनं. आणि हे जे दिसत आहेत बंधू आपले, ते रत्नागिरीतून आले खास अक्कलकोटला जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता वाजले रात्रीचे दोन, आपले मंडळी झोपले. सकाळचे सात वाजले, अजून भरपूर टाइम आहे अक्कलकोट पोचायला.
लेट हो गए ना. अक्कलकोट आलं.
तर मित्रांनो, आता आपण स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये अक्कलकोटामध्ये अक्कलकोट नगरीमध्ये आपण आलो आहेत आता. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आता आपण आलोय अक्कलकोटमध्ये. आपण अक्कलकोटमध्ये आलो, इथं भक्त निवासमध्ये आपण फ्रेश झालो. आता आपण फ्रेश झाल्यानंतर आपण आता पाय पडायला जाऊया. आता आपण फ्रेश झाल्यानंतर आपण आता जरा नाश्ता करतोय. नाश्ता केल्यानंतर आपण दर्शनाला जाऊया. दर्शन झाल्यानंतर एक वाजता हे जेवण चालू होईल, मग तिथं आपण जेवायला जाऊया. आता आपण आलोय स्वामींच्या दर्शनासाठी. स्वामींच्या इथे एकाने एंट्री आहे मंदिरात जायची.
प्रज्ञान दुःखासी कारण होतसे. द्रव्या वाचूनी संसार, शरीरा वाचूनी संस्कार, गरजे सर्वांची आणि दत्तात्रय सिंहासनी.
मित्रांनो, हे जे दिसतंय पाठी, हे आपलं
काम चालिले. विष्णू मामा आणि त्याचे तो त्यांची शिक्षा मिळाली न्यायेसी त्या.
आता तुम्ही माझ्या पाठी बघता, ही स्वामींची ही मोठी मूर्ती ही अन्नछत्र शाळेच्या बाजूला आहे. अन्नछत्राच्या बाजूला स्वामी समर्थांची उंचची अशी मूर्ती आहे आणि बाजूला आपल्या महाराजांची पण मूर्ती आहे.
आता आपलं मेन मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण सोलाप्पा महाराजांच्या मंदिराच्या इथे जाणार आहोत आणि श्री स्वामी समर्थांच्या समाधींच्या इथे जाणार आहोत आपण. मित्रांनो, इथे याल तर तुम्ही प्रयत्न करा सकाळचा याल, इथे ऊन भरपूर आहे.
आणि आम्ही या उन्हात दिवसभर कामं करत असतो त्याचा काय.
मित्रांनो, इथे खूपच ऊन आहे, खूप म्हणजे खूपच ऊन आहे. आता आम्हाला अर्धा तास झाला, आम्ही महाप्रसादाच्या लाईनमध्ये उभे आहोत. तुम्ही गर्दी बघू शकता. तर मित्रांनो, सर्वांनी महाप्रसादाला जाताना लाईन लावा. चला तर मित्रांनो, आता आपला दिवस संपला आहे. आता आपण भक्त निवासमधनं बाहेर पडून आता आपण सोलापूरला जाणार. हे भक्त निवास. तर मित्रांनो, एवढ्या उन्हात सुद्धा आज अक्कलकोटमध्ये पाऊस पडलेला आहे. चमत्कार झालाय. काय मग, तुम्हाला वाटलं होतं का आज पाऊस पडेल? दुपारी एवढं ऊन होतं आणि आता अचानक पाऊस.
ना, आम्हाला नव्हतं वाटलेलं, पडला. ठीक आहे, आता उशीर झाला निघायला.
आज पावसामुळे उशीर झाला. हे स्वामींचं नगर, जिथं स्वामी राहायचे.
काहीतरी करू नको, असं अचानक सांगू नको पाटणे.
हे इथं स्वामींचं वटवृक्ष मंदिर इथे आहे आणि इथे भक्त निवास आहे. अशा प्रकारे आम्ही अक्कलकोटमधून निघताना बाय. तर आता आपण अक्कलकोटमधनं निघालोय. आता आपण बस स्टँडला आलोय. आता आपण बस स्टँडमधनं बस पकडून आपण सिद्धेश्वरच्या मंदिरात जाणार आहोत आणि सिद्धे सो सोलापूरला. आणि सिद्धेश्वरच्या मंदिरातनं दर्शन झाल्यानंतर आपण सोलापूर रेल्वे स्टेशनवरनं रेल्वे पकडणार आहोत. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आम्ही ह्या प्लॅन नाही केला होता. ही ट्रिप आहे जी, ही प्लॅन नाही केली, ही अनप्लॅन होती. अचानक आम्ही एकामेकाला बोललो की चला जाऊया. सर्वांचा दिवस ठरला, सुट्ट्या भेटल्या आणि आम्ही डायरेक्ट निघालो. आम्हाला माहीत नव्हतं तिकडे ए, तिकडे पोचून आम्ही कशाने जाणार आहोत मंदिराकडे. तिकडचा आम्हाला रस्ता माहीत नव्हता, पण आम्ही निघालो. मित्रांनो, आपण सोलापूरला जाण्यासाठी रिक्षा पकडली होती, पण मुसळधार पावसामुळे आपण आता थांबलोय. भरपूरच मुसळधार पाऊस आहे,
पाऊस नाहीये, फक्त हवा आहे. हवा आहे फक्त, पाऊस अजिबात नाही.
हवा आणि पा-, पाऊस पण आहे, विजा पण कडकडताय. मित्रांनो, हे जे तुम्ही पाठी बघताय हे सिद्धेश्वरचं मंदिर आहे, जे आहे सोलापूरमध्ये. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे पाण्यामध्ये उभं आहे. तर चला बघूया.
अरे सर.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, हे जे मंदिर आहे हे पाण्यामध्ये आहे. तर मित्रांनो, हे आहे सिद्धेश्वर मंदिर, जे साईबाबांच्या मंदिरासारखं आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये. इथे पाय धुवायचे मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता, इथे तलाव. इथे तुम्ही बघू शकता, इथे तलाव आहे. चला मंदिराच्या आत जाऊया. हे आपलं शेवटचं दर्शन असणार आहे सोलापूरचं. आता पुढच्या वर्षी नवीन ट्रिप काढूया. चला मंदिरात दर्शनाला जाऊया. होय. या.
ಪೂರಾ ಹಿಂಗದ. ಒಂದ್ ನೂರು ಸಿಡಿ ಅವ, ಒಂದ್ ನೂರು ಸಿಡಿ ಮ್ಯಾಲ ಏರ್ಬೇಕು ಇಳಿಬೇಕು ಪೂರಾ ಹಿಂಗ್ ತೆಗ್ನ್ಯಾಗ.
सगळीकडे हिरवागार आहे.
ह्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये एकाच मंदिरात भरपूर मंदिर आहेत. इथे आपण एक बघितलं, इथे आपण एक बघितलं, आता आपण हे बघायला जातोय. मित्रांनो, इथे सुंदर असं मंदिर आहे. तर आता आपण इथं जेवणार आहोत. तर मित्रांनो, इथे आपला देवदर्शनाची ट्रिप आता संपली आहे. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. फायनली आपला अक्कलकोटचा प्रवास आता संपलेला आहे. आता सकाळचे वाट वाजले सात वीस. ही आपली ट्रेन. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.